Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
नवीन पनवेल येथे मंगळागौर कार्यक्रम पार पडला. शुक्रवार दिनांक तीस ऑगस्ट रोजी डिवाइन योगा संचालिका ममता शुक्ला यांनी कर्नाटक हॉल नवीन पनवेल येथे आपल्या योगा क्लासच्या महिलांसाठी श्रावणात खेळणारा मंगळागौर या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या मंगळागौर कार्यक्रमात पंधरा महिलांनी सहभाग घेऊन मंगळागौर खेळाचा आनंद घेतला. यामध्ये शालिनी ठाकरे, मीरा परसकर, प्रीती कथले, भारती देसाई, सुवर्णा कडू, सीमा सोनार, राणी सूर्यवंशी, अर्चना महापुरे यांनी भाग घेतला होता.
कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू. की सागर मासा सू सू, किकीचं पांढरे की की सागर मासा सू सू, किकीचं पांढरे की की सागर मासा सू सू. आल्या ग बाई गुजरणी कापूस ग पिंजून, आल्या ग बाई गुजरणी कापूस ग पिंजून, किकीचं पांढरे की की सागर मासा सू सू, किकीचं पांढरे की की सागर मासा सू सू, किकीचं पांढरे की की सागर मासा सू सू.
ओके.
कपडे घालून नटूश, हटूश पांढरे हटूश, पैठण घालून नटूश, हटूश पांढरे हटूश, बांगड्या घालून नटूश, हटूश पांढरे हटूश, कपडे घालून नटूश, हटूश पांढरे हटूश, कपडे घालून नटूश, हटूश पांढरे हटूश, कपडे घालून नटूश.
नमस्कार, आम्ही सगळ्या डिवाइन योगा ग्रुपच्या भगिनी आहोत. आमच्या शिक्षिकेचं नाव आहे ममता शुक्ला. खूप छान प्रकारे योगा शिकवतात. आपले काय प्रॉब्लेम जे असेल ते पण त्या सांगतात. तसं केलं तर सगळे प्रॉब्लेम पण दूर होतात. आज आम्ही हा श्रावणातला मंगळागौरीचा कार्यक्रम सगळ्याजणी मिळून खेळलेलो आहे. हां, श्रावणातला हा श्रावणातला हा मंगळागौरीचा कार्यक्रम स्त्रियांच्या दृष्टीने, आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा खूप छान आहे. यातनं आपले बरो बरेच प्रॉब्लेम दूर होतात. ज जसं शक्य असेल तसं प्रत्येकाने मंगळागौरीचे खेळ खेळले पाहिजे आणि आपल्याला न नटून थटून सजून खेळायला पण मजा येते. या आम्ही योगाच्या याच्यात योगा ग्रुपमध्ये याची प्रॅक्टिस करून योगासोबत मंगळागौरीची सुद्धा प्रॅक्टिस केली. खूप साऱ्या कॅलरीज बर्न केल्या आणि फिट वर्षभर फिट राहायचा प्रण केलेला आहे. आम आम्ही ग्रुपमध्ये योगा क्लासमध्ये पंचवीस ते तीस जणी आहोत आणि मंगळागौर खेळायला पंधरा वीस जणी होतो. पंधरा वीस जणींनी प्रॅक्टिस करून, योगा करून त्याच्यासोबत प्रॅक्टिस केली आणि मंगळागौर खेळलो. मंगळागौर खेळून खूप छान वाटलं सगळ्यांना. कार आज आमचा कर्नाटक संघ सेक्टर दोनमध्ये डिवाइन योगा क्लासचा ममता शुक्ला मॅडमनी अरेंज केलेला मंगळागौरीचा कार्यक्रम पार पडलेला आहे. मंगळागौर खेळून खूप सारा व्यायाम झाला. मंगळागौरीचे खेळ खेळताना आपल्या शरीराला भरपूर व्यायाम होतो. सर्वांनी मंगळागौरीचे खेळ खेळले पाहिजे, जसे जमेल तसे खेळले पाहिजे. श्रावणातला हा एक खूप सुंदर कार्यक्रम असतो मंगळागौरीचा. श्रावण महिन्यात सगळीकडे प्रफुल्लित वातावरण असतं. त्या वातावरणात मंगळागौरीचे खेळ खेळायला भरपूर मजा येते. आम्ही सगळ्या मैत्रिणींनी मिळून मंगळागौर खूप छान खेळलेली आहे आणि मजा केलेली आहे. धन्यवाद.